म्हणजे त्यांनी असं नाही की कुठले तरी राजाचे पुत्र आहेत म्हणून त्यांनी स्वराज्य चालवलं, संस्थापक होते, जे पुढे भारतात सर्वात मोठं राज्य झालं, अटकेपार झेंडा आणि भारतावर राज्य केलं. बेसिकली स्वराज्यातून ते निर्माण झालं. त्याच्यानंतर इंग्रज आले. हे मराठा साम्राज्य संपल्यावर अठराशे अठरामध्ये इंग्रज आले. त्यामुळे सोळाशे चौऱ्याहत्तरपासून ते अठराशे अठरापर्यंत जे राज्य चाललं ते स्वराज्य म्हणतात, ते छत्रपतींनी निर्माण केलेलं स्वराज्य. त्याच्या नियम आणि निर्माण केलं, ते कसं चाललं ह्याविषयी लोकांना माहिती नाही. ते लोक त्यांच्यासाठी प्राण द्यायला तयार, त्यांचा कर्तृत्व होतं आणि लढा औरंगजेबशी दिला आणि हे स्वतंत्र अबाधित ठेवलं. आणि म्हणून आता आम्ही जे करणार आहोत ते जे काय काय केले, एकनाथ शिंदे यांनी पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती शेती कार्यक्रम आणला आणि जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती एकर जमीन?
पाचशे
पाचशे हेक्टर जमीन ही आपल्याला आहे, दहा आहे, दहा इंटू पाचशे पाच हजार हेक्टर जिल्ह्यामध्ये नैसर्गिक शेतीखाली आणायचे या तीन वर्षात.
हो, अशी प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळं.
हे मो पायनियरिंग काम आमच्या कृषी विज्ञान केंद्रांनी, आमचे हे डॉक्टर सावंत आणि त्यांच्या सायंटिस्टनी सात वर्ष सरकारच्या विरोधाला न जुमानता केलेलं आहे. आम्ही नैसर्गिक शेती सुरू केली तर K V K I C आरनी विरोध केला, का तुम्ही करताय, तुम्हाला कोणी सांगितलं? मग आम्ही ते चालू ठेवलं आणि मग मोदी साहेबांकडनं मंजूर करून घेतलं आणि आता विद्यमान सरकार महाराष्ट्र यांनी एक मोठा कार्यक्रम दिलेला आहे. हे आमचं फार मोठं यश आहे, आमच्या संस्थेचं फार मोठं यश आहे. आता त्याची प्रात्यक्षिकं दाखवू, त्याचा खतं त्याची कुठली आहेत, म्हणजे शेतकऱ्यांनीच निर्माण करायचे आहेत. म्हणजे त्यांचं काय आहे, इनपुट कॉस्ट एकदम कमी होणार आहे. कारण आता ते बाहेरनं घेत आहेत, विकत घेत आहे, त्यात कर्ज घ्यावं लागतं. म्हणजे खत आपणच करायचं, नैस कीटकनाशक आपणच करायचं आणि त्या त्याचं एक प्रोडक्शन, जसं उदाहरण सांगायचं झालं तर जंगल कसं आहे, नैसर्गिक शेती म्हणजे जंगल आहे की जिथे कोणी खत देत नाही, पाणी देत नाही, काही नाही, पण आपोआप जंगल टिकतं दुष्काळातही. तसंच ही शेतीची पद्धत आपण सुरू केली आहे. पाणी फार कमी लागतं, खत लागत नाही, कीटकनाशक लागत नाही, त्यामुळे शेतीवरचा खर्च अतिशय कमी झालेला आहे. आणि तुम्ही विचार करू शकता की आपण तीन वर्षामध्ये जर पन्नास हजार किती पाच हजार काय पन्नास हजार पाच हजार हेक्टर जमीन सिंधुदुर्गात शेतीखाली आणली तर किती मोठी प्रगती शेतकऱ्यांची होणार आहे. त्याचा तुम्ही ही चालना आता ह्या वर्षापासून आपण. त्यानंतर आरोग्य, आरोग्य हे सगळ्यात मोठा विषय आहे माणसाला आन आनंद मिळवण्यासाठी. आनंद आणि समृद्ध गाव म्हणजे काय, तर आरोग्य पाहिजे. म्हणजे त्यात पहिलं न्यूट्रिशन पाहिजे. म्हणजे आता भरडधान्य प्रत्येकाने खाल्लं पाहिजे. आम्ही ते ते आता त्यांना मिलेट पाककला स्पर्धा करणार आहोत, मिलेट उत्पादनाचं पीक प्रात्यक्षिक करणार आहोत, योगा व खेळाचे महत्त्व त्यात आरोग्यावर करणार आहोत, आरोग्य शिबिर करणार आहोत, पंचकर्मा मार्गदर्शन करणार आहोत. ह्या सगळ्या गोष्टी आरोग्याखाली आपण त्यावेळेला प्रदर्शित करणार आहोत. तिसरा मुद्दा आहे उद्योग. प्रत्येक गावामध्ये उद्योग उभा राहायला पाहिजे, कारण शेती माल जो आहे तो वाया जातो, तर शेती मालातूनच उद्योग निर्माण करायचा असा आम्ही प्रत्येक गावामध्ये, आणि त्याला सरकारचे कार्यक्रम आहे, P M E F M E म्हणजे काय सूक्ष्म अन्न, प्रधानमंत्री सु सूक्ष्म अन्न योजना, C M E G P उद्योगासाठी सरकारचं सर्व कार्यक्रमाची माहिती देणे, बचत गट उद्योजक इच्छुक असणाऱ्या लोकांचे अर्ज घेणे, निधी मंजूर करून घेणे, म्हणजे एक कोटीपर्यंत निधी आम्ही मंजूर करून लोकांना उद्योग काढायला प्रवृत्त करू शकतो.
प्रधानमंत्री सूक्ष्म.
त्यात पस्तीस टक्के सब सबसिडी आहे. उद्योग व बाजारपेठ मिळवण्यास मदत करणे म्हणजे जो माल तयार होईल तो आम्हीच घेणार आहोत आणि विक्री करणार आहोत. म्हणजे शेतकऱ्याला मालाची विक्री करायला अडचण नाही. सांस्कृतिक कार्यक्रम, अर्थात जे सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या जिल्ह्यात होतात त्याचा आपण त्यात आस्वाद घेणार आहोत. नाटक चित्रपटात पुरस्कार मिळालेला कलाकारांचे सत्कार करणार आहोत. क्रीडाविषयक आपण आहेत, तर क्रीडामध्ये काय महिला भाग नाही घेत, आणि क्रीडा म्हणजे स्पर्धेसाठी नसते, स्पर्धा निवडक लोक भाग घेतात. क्रीडा ही आरोग्यासाठी असते आणि त्यासाठी तीस ते पन्नास वर्ष वयाच्या महिलांच्या स्पर्धा ठेवणार आहोत. तर महिलांनी महिलांचंसुद्धा आरोग्य नीट पाहिजे आणि त्यांना ते सवय लावली पाहिजे. एक मशाल मॅरेथॉन शिवाजी महाराजांच्या वेळेला मशाली घेऊन लोक हे करायचे, आपले निरोप द्यायचे. मशाल मॅरेथॉन आपण करत आहोत. मुलांसाठी क्रीडा स्पर्धा करणार आहोत. पर्यावरण, ग्लोबल वॉर्मिंग कमी करण्यासाठी चित्रकला स्पर्धा आपण करणार आहोत. पर्यटन, कृषी व ग्राम पर्यटनाचं प्रदर्शन व चौ चर्चासत्र होणार आहे. स्वच्छता, आपले गाव स्वच्छ गाव प्रदर्शन करणार आहोत. प्रदर्शन, ग्रामस्थांनी उत्पादन केलेल्या नैसर्गिक शेती मालाचे प्रदर्शन, पाककला स्पर्धा व प्रदर्शन म्हणजे मिलेट्सचं. आणि वन्य प्राण्याचा रानटी जनावरापासून सुरक्षित राहण्यासाठी आम्ही प्रदर्शनवर चर्चा करणार आहोत. असा एक व्यापक कार्यक्रम ह्या वर्षी पंधरा ते एकोणीस फेब्रुवारी आपण करणार आहोत. त्यामध्ये आणखी दोन विषय आहेत. एक आहे आरोग्य केंद्राचं आणि हॉस्पिटलचं उद्घाटन आपण जे जिजामातामध्ये केलेलं आहे,
आरोग्य भवन आरोग्य भवन.
आरोग्य भवन आणि हॉस्पिटलचं उद्घाटन, पंचकर्मा केंद्राचं उद्घाटन होणार पूर्ण. आता ऑलरेडी चालू आहे, पण त्याला आता आधुनिक करून आपण करणार आहोत. त्यात आम्ही सगळ्या संस्थांना जिल्ह्यातला, म्हणजे आता जसं आयुर्वेदिक कॉलेज आहे ते आपल्याला त्याच्यात सहभागी होईल, होमिओपॅथिक कॉलेज आहे तेही सहभागी होईल. असं करून इथले जे अनेक संस्था आहेत, शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, त्यांना आम्ही सहभागी करून एक उत्सव जो आहे शिवाजी महाराजांच्या स्वराज्य निर्माण केलेलं, त्यामध्ये ज्या ज्या गोष्टी काय मला अभिप्रेत आहेत ते आपण इन्क्लूड केलेलं आहे. ह्यावर आपल्याला.